नुसतं राजकारणच नाही तर समाजकारण करणारा नेता शरद भाऊ लाड. पलूस कडेगावच्या हजारो युवकांचे ताईत, सांगली जिल्हा परिषदेचे गटनेते तसेच क्रांती सहकारी साखर कारखाना चेअरमन व सर्वसामान्यांचे आधारवड म्हणून शरद भाऊ लाड यांची ख्याती आहे. शांत, संयमी, मितभाषी असणारे शरद भाऊ तितकेच सक्षम आणि कर्तव्यप्रती जबाबदार आहेत. शरद भाऊंनी अनेकांना राजकारणात कोणताही वारसा नसताना देखील संधी दिल्या आहेत. आज पलूस कडेगावमध्ये अनेक जण राजकारणात घडत आहेत. युवकांचा मोठा ओढा राजकारणात येत आहे. शरद भाऊंकडे क्रांती अग्रणीचा वारसा आहे आणि क्रांती कुटुंब नेहमीच राजकारणासोबत समाजकारण देखील करत असतं. थोडक्यात सांगायचं झालं तर नुसतं राजकारण करून कोणाचं पोट भरणार नाही, म्हणून सर्वसामान्य जनतेला अर्थार्जनासाठी, स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी रोजगार उपलब्ध करून देणे, तसेच मुलांना शिक्षण घेताना गरजेच्या गोष्टी उपलब्ध करून देणे आणि त्यातूनच समाज घडवण्याचे काम करणं हा क्रांतीचा वारसा शरदभाऊ लाड पुढे चालवताना नेहमीच दिसत असतात. कडेगाव शहरातील रुकेश चौगुले यांना आर्थिक मदत करण्यापेक्षा कुटुंब चालवण्यासाठी अर्थार्जनाची कायमची सोय करण्याच्या उद्देशाने शरदभाऊ लाड यांच्या वतीने त्यांना सात शेळ्या देण्यात आल्या. शरदभाऊंनी केलेल्या या अनमोल मदतीबद्दल आभार व धन्यवाद कार्यक्रम कडेगाव येथे पार पडला. यावेळी डी एस देशमुख, अमोल पाटील, मोहन जाधव, रमेश जाधव, नाथा गुरव, बालाजी मोरे, कुमार देसाई, अनिकेत देशमुख, मोहम्मद पटेल, राजेश लाटोरे तसेच रुकेश चौगुले यांचा परिवार आदी उपस्थित होते. यावेळी आभार व्यक्त करताना शरद भाऊंसारखा राजकारणासोबत समाजकारण करणारा नेता लाभणं हे या पलूस कडेगावचे भाग्यच, असे उद्गार रुकेश चौगुले यांच्या परिवाराकडून काढण्यात आले.
क्रांती सहकार्या सहकारी कारखान्याचे चेअरमन माननीय शरदभाऊ लाड यांच्यामार्फत श्री रुकेश चौगुले यांना सात शेळ्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि सात शेळ्या त्यांना दिल्यामुळे त्यांचं अर्थकारण चांगल्या पद्धतीनं होणार आहे आणि त्याबद्दल माननीय शरदभाऊ लाड यांचे शतशः आभारी व धन्यवाद आहे.
आमचे नेते शरदभाऊ लाड यांनी आम्हाला सात शेळ्या मदत केल्याबद्दल मी व माझे सर्व परिवार त्यांचे आभारी आहेत.